जालना शहरातील लाईट, गटर, मीटर आणि वॉटर या नागरी समस्यावरून शिंदेची शिवसेना आक्रमक. जालना महापालिका आयुक्त यांच्या कार्यालयात ठिय्या देत नागरी समस्या तातडीने उपलब्ध करून देण्याची केली विनंती. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी घेतली महापालिका आयुक्तांची भेट. जालना शहरातील लाईट, गटर, मीटर आणि वॉटर या नागरी समस्यावरून आज शिंदेची शिवसेना आक्रमक झाली आहे. यावेळी शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जालना महापालिका आयुक्तांच्या दालनात ठिय्या देत नागरी समस्यावरून आयुक्त यांना जाब विचारलाय. जालना शहरात वीज, पाणी, स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. 10 ते 15 दिवस पाणी पुरवठा होत नाही. शहरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. त्याशिवाय अवेळी वीज पुरवठा खंडित केला जातो. यामुळे सर्वसामान्यांना त्रास होऊन त्यांची मोठी गैरसोय होते. या सर्व प्रश्नांकडे आज शिंदेच्या शिवसेनेने जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांचं लक्ष वेधलंय. दरम्यान 8 दिवसात आम्ही नागरी समस्या तातडीने उपलब्ध करून देतो असं आश्वासन खांडेकर यांनी दिलंय. यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी शहराच्या समस्या घेऊन आयुक्तांना भेटून लाईट, गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातल्या सर्व बाबींवर आयुक्त यांचे लक्ष वेधलं. 8 दिवसामध्ये तातडीने या सर्व बाबींवर त्यांनी युद्ध पातळीवर काम केलं पाहिजे. काही शहरातल्या भागांमध्ये पाणी जात नियमितपणे, काही भागाला पाणी मिळत नाही, अशा भागांमध्ये तातडीनं त्यांना निश्चितपणे काम करावं, अशा प्रकारच्या सूचना खोतकर यांनी केलेल्या आहेत. आणि मला असे वाटते की 8 दिवस आम्ही त्यांना दिलेला आहे. 8 दिवसामध्ये त्यांनी गटार, मीटर आणि वॉटर या संदर्भातलं तात्पर्य घ्यावा. शेवटी सरकार आपलं आहे. सरकारच्या माध्यमातून खूप मदत मी महापालिकेला करून लागलेले महानगरपालिका केली आणि ती 2024पर्यंत या सर्व शहरातील आमचा प्रयत्न राहील. समस्या सुटतील व निश्चितपणे चांगलं सुशासन या शहराला देऊ. शहराला पाणी मिळत नाही, कारण 1 कोटी रुपयाचं बिल पाण्याचं येतोय, तर हे बिल कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की त्या सोलरच्या पद्धतीनं 100 कोटी रुपये सोलरसाठी मी मुख्यमंत्री यांना महापालिकेला द्यावेत असा आग्रह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केला आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री जालना शहराची एक स्वतंत्र बैठक घेणार आहेत आणि त्यातून जालना शहराला भरपूर पाणी उपलब्ध होणार आहे, अशी माहिती माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिली आहे. यावेळी युवा सेनेचे राज्य विस्तारक अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, निखिल पगारे, गोपी गोगडे, विजय जाधव, गणेश सुपारकर, दादाराव पाचफुले, सविता किवंडे, कोमल शिंदे, सगीर शेख, शेख नजीर, गणेश मोहिते, नितीन जांगळे, राम सतकर, नागेश डवले, योगेश रत्नपारखे, किरण सिरसाट, सुशील भावसार, किरण कोकाटे, रांजणकर, भूषण बनकर, मनोज धानुरे आदींची उपस्थिती होती.
आपण खूप सारे मांडले, काय विषय होता?
या शहरातले माननीय शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज माननीय आयुक्त महानगरपालिका यांची भेट घेतली. युवा सेना अभिमन्यू खोतकर किंवा ही सर्व मंडळी, आमचे सर्व माजी नगरसेवक, यांनी काही शहराच्या समस्या घेऊन आयुक्तांना भेटून <coughs> लाईट, गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातल्या सर्व बाबीवर माननीय आयुक्त महोदयांचं लक्ष वेधलं. 8 दिवसामध्ये तातडीनं या सर्व बाबीवर त्यांनी युद्ध पातळीवर वार लेवलला काम केलं पाहिजे. काही शहरातल्या भागामध्ये गढूळ पाणी जातं, नियमितपणे काही भागाला पाणी मिळत नाही, अशा भागामध्ये तातडीनं त्यांनी निश्चितपणे काम करावं अशा प्रकारच्या सूचना मी या पाचफुले यांच्या शिष्टमंडळाच्या वतीनं तिथं केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की 8 दिवसाचा अवधी आम्ही त्यांना दिलेला आहे. 8 दिवसामध्ये त्यांनी गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातला तातडीनं निर्णय घ्यावा. शेवटी सरकार आपलं आहे, सरकारच्या माध्यमातून खूप मदत आम्ही शासनाला करू लागलेलो आहे, महानगरपालिकेला करू लागलेलो आहे. महानगरपालिका केली याचं दायित्व आमच्याकडं आहे आणि 24पर्यंत या सर्व शहरातली घाण हटली पाहिजे. आमचा प्रयत्न राहील घाण हटवायचा आणि ती निश्चितपणे आम्ही हटवू ही घाण आणि एक चांगलं सुशासन या शहराला देऊ. आणि बघा, जालना शहरातला तो जी पाणी मिळत नाही, 1 कोटी रुपयाचं बिल पाण्याचं येतं, तर हे बिल कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की त्या सोलरच्या पद्धतीनं एक 100 कोटी रुपये सोलरसाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला बोललेलो आहे. सोलरसाठी 100 कोटी महानगरपालिकेला द्यावेत असा माझा आग्रह आहे आणि तो माननीय मुख्यमंत्री माझा ऐकतील. मुख्यमंत्री महोदय जालन्याची बैठक एक स्वतंत्र घेणार आहेत आणि त्यातून जालना शहराला भरपूर या ठिकाणी काही मिळेल.
स्वच्छतेचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, त्याचबरोबर आयुक्त यांनी आता मृत्यू जो आहे, जन्म मृत्यू नोंदी याच्यात सुद्धा वाढ केलेली आहे. तर नागरिकांना आता त्रास होणार आहे. जी मृत्यूप्रथा किंवा 100 रुपयात मिळत होतं, आज ते 500 रुपये किंवा अशी वाढ करण्यात येते आयुक्तांच्या वतीने.
नाही नाही, त्यांनी त्यांच्या पातळीचा निर्णय घेतला असला तरीही <coughs> आम्ही त्यांना सूचना करू आणि तातडीने हे दर कमी करायला लावू. Thank you.